चला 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 बोल.
माझा मराठी बोल परी अमृत तेही पैदा जिंके.
अरे, आता आता काय नाही.
अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वरांची मी छोटी बहीण मुक्ता. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माझ्याकडे मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षां देही, ओम भिक्षां देही. मातून एक तरुण माणूस आला. त्यानं ठासकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या तरुण माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए ए पोरा, इकडे इकडे. संन्यासातच पोरगं ना तू? भिक्षा पाहिजे का तुला? ये ये, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मानकरी बघून निघाले. पुन्हा त्या तरुण माणसाने झोळी सोडली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरीही घेऊन जा. काय काय रे, डोळे फाडून काय बघतोय? चल निघ, भिक्षा मागतोय. हं, संध्याकाळ झाली होती. इकडे मी विठ्ठलाच्या मूर्तीसमोर ताट हात लावली. ही मूर्ती तेवढी माझ्या आईबाबांची आठवण. मी हात जोडून राम लक्ष्मण लागले. मला चाहूल आली, ज्ञानदादा आलाय. मी पटकन राम लक्ष ओळखली आणि आपल्या भावांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघं येऊन बसले. तेव्हा मी विचारले, हे काय दोघंच कसे? ज्ञानदादा कुठं? त्याला भूक नाही म्हणून येतो. सोपानानं उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलून आणते त्याला. असं म्हणून मी खोपटात गेले. हे खोपट म्हणजे माझ्या ज्ञानदादाची एकांत जागा. तिथे गवत असलेल्या जागी जेव्हा लहर येईन तेव्हा तो जाऊन बसायचा. दादाची झोळी जायचीच दिसली. अगं बाई, या झोळीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या कोणा दुष्ट नाही केला असणार, म्हणूनच ज्ञानदादा जसून बसलाय. ए ज्ञानदादा, ताटी उघड ना, ताटी उघड ना ज्ञानदादा. ज्ञानदादा, ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन जनाचा काही अपराध मनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी. विश्वपोत ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्ञानदादा, कुणी वाईट वागलं तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रागून बसलायस. अरे या झोळीत तर माती टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्ट होतोस? अरे जिथे शेत उगवतं तिथे तर असायचे, फुले फुलतात तिकडे काटे खुपायचे, केवढा फुलतो तिथे नांग निघायचे. असं रे काय दादा, सारं जग जरी अगीसारखं दाहत झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असे राहावं. दाताने जी चावली तर कुणी बत्तीशी का? अरे या उर्मटलं कमळ साऱ्या जगावर रुसायचं, तुम्हा संत मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी. तिने अवघ्या विश्वाला तारायला हवं, हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? हे दमले ना रे मी, पाय दुखतात माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसर ना रे राग, क्षमा कर ह्या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात सरपणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी दार उघड. तुझं सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड. विश्वकल्याणासाठी घालीत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईंनी त्यांच्या आयुष्यात पसरलेल्या नैराश्याचं कारण दूर केलं. त्यांनी धावत येऊन दार उघडले. रडत असलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मी प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसं जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. मी तर माझ्या ज्ञानदादाला समजावले, परंतु आज समाजात माझ्यासारख्या अनेक मुक्तांची गरज आहे. त्यासाठी स्त्री भ्रूण हत्या थांबवून मुक्ताला या जगात जगू द्यायला हवे. मुलींचे लैंगिक शोषण, बालहत्या थांबवल्या तरच प्रत्येक गरजच्या पाठीशी उभी राहणारी मुक्ता मिळेल. आज व्यसनामुळे कित्येकांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. घरात कर्ता मुलगा असूनही व्यसनामुळे त्यांचे संसार लयाला गेलेले आपण पाहतो. कित्येक आई वडिलांना तर मुले असूनही समज घेण्याची वेळ आली आहे. म्हणूनच माझ्यासारख्या मुक्तांची एकत्र येऊन विचार करण्याची वेळ आपल्यावर आली आहे. मी माझ्या रामदादाला योग्य मार्ग दाखवून विश्वकल्याणाच्या कार्यात सहभागी करून घेतले. त्याचप्रमाणे सर्व मुक्तांनी मिळून समाजातली ही विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यात खारीचा वाटा उचलावा. म्हणून आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात. सर्वे न सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद.